नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, श्रावण महिन्याची सुरुवात होताच चाहूल लागते ती वेगवेगळ्या सण उत्सवाची. पण श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशीच एक महत्त्वपूर्ण दिवस असतो, तो म्हणजे दीप अमावस्या किंवा आषाढ अमावस्या. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी साजरा केल्या जाणाऱ्या दीप अमावस्येचे विशेष महत्त्व भारतीय संस्कृतीत आहे. या दिवशी घरातील दिव्यांची पूजा करण्यात येते, कारण श्रावण महिन्यात दीप प्रज्वलनाचे अत्याधिक महत्त्व असते. यामुळेच आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीप अमावस्या साजरी करण्यात येते. मित्रांनो, आषाढ महिन्यात दिव्यांची पूजा कशी करावी, तिथीनुसार अमावस्येचा कालावधी कोणता आहे आणि आषाढी दीप अमावस्येचे महत्त्व याविषयीचा व्हिडिओ याआधी आम्ही बनवला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ देखील आवर्जून बघा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावस्येचे व्रत करतो तसेच पूजाविधी दान करतो त्यांना सर्व प्रकारच्या दोषांपासून तसेच पापातून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गंगा स्नान करणे, दान देणे फार लाभदायक आहे. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले जातात. भारतात काही ठिकाणी आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालतात. तर अनेक लोक या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवतात. असे केल्यास पितर प्रसन्न होतात असे मानले जाते. इतकंच नाही तर या दिवशी व्रत केल्याने पूर्वजांच्या आत्म्यास शांती लाभते. या दिवशी एखादे झाड लावल्यास ग्रहदोष देखील शांत होतात. महिलांनी या दिवशी सकाळीच घरातील दिवे, निरांजन, समई, लामण स्वच्छ करून ठेवावे. तेच पाटावर मांडून त्याची पूजा करावी. नेहमीप्रमाणे पाटाभोवती रांगोळी काढून सुवासिक फुलांनी त्यांची सजावट करावी. सर्व दिव्यांमध्ये तेल वात लावून दीप प्रज्वलित करावे. अशा प्रकारे आषाढी अमावस्या साजरी करण्यात येते. तसेच काही ठिकाणी ओल्या मातीच्या दिव्यांची देखील पूजा केली जाते. हळद कुंकू अक्षता फुले वाहून दिव्यांची पूजा केली जाते. तर अनेक जण कणकेचे गोड दिवे तयार करून नैवेद्य दाखवतात व सायंकाळी सर्व दिव्यांची आरती करण्यात येते. शुभं करोती कल्याणम ही प्रार्थना करून लहान मुलांना सायंकाळी ओवाळले जाते. लहान मुले ही घरातील वंशाचा दिवा आहे असे मानले जाते, म्हणून या दिवशी त्यांना ओवाळण्यात येते.
भारतीय संस्कृतीमध्ये दिवा, ज्योती, फुलवात, वात यांना फार महत्त्वाचे स्थान आहे. प्राणाला प्राणज्योत म्हणतात. घरातील मुलांना वंशाचे दिवे म्हणतात. इतका हा दीप मानवाशी निगडीत झालेला आहे. दीप म्हणजे काय तर प्रकाश. जेथे प्रकाश असतो तेथून अंधाराला काढता पाय घ्यावाच लागतो. अंधार म्हणजे काय तर संकट आणि दीप म्हणजे काय तर तेज. जिथे तेज असते तिथे संकटही घाबरून पळते. असे दिव्याचे तेज आपल्या मुलांना मिळावे व हर तऱ्हेच्या संकटांवर मात करण्याची त्यांना शक्ती मिळावी यासाठी आषाढ अमावस्येला घरातील लहान मुलांना दिव्याने ओवाळले जाते. आजची मुले ही भविष्यातील जबाबदार नागरिक असतात. त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला हा संस्कार विधी आहे. या विधीचा संबंध थेट कृष्ण कथेत आढळतो. यमुनेच्या तीरावर दररोज गायीगुरे मृत्युमुखी पडत होती. तेव्हा यमुनेत लपून बसलेला कालिया नाग हे कृत्य करत असल्याचे बाळकृष्णाला कळले. त्याने यमुनेत उडी टाकून कालिया मर्दन केले आणि त्याच्यावर स्वार होऊन त्याला वश करून बासरी वादन करत गोकुळवासियांना भयमुक्त केले. म्हणून यशोदेसकट सर्व सुवासिनींनी गोपाळ कृष्णांची दिव्यांनी आरती ओवाळली आणि त्याच्यासारखे तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू देत अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू आहे. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्याने त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस अशी ओळख मिळाली. यासाठीच श्रावणात ज्योती पूजनाच्या प्रतिमेतही गोपाळ कृष्णाची मूर्ती पाहायला मिळते व तिचे मनोभावे पूजन केले जाते. म्हणूनच मित्रांनो, आपणही आपल्या घरातील लेकरांना तसेच त्यांच्या मित्र परिवाराला दिव्यांनी ओवाळून त्यांना दिव्याचे तेज लाभू देत अशी प्रार्थना करूया आणि त्यांच्याही मनात संस्कृतीचे दीप प्रज्वलित करूया. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही दिव्य संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.